सातारा जिल्ह्यासाठी आपण सातारा जिल्ह्याच्या प्रशासनाने एक एकात्मिक पर्यटनाचा विकास आराखडा तयार केला होता. त्याच्यामध्ये धार्मिक पर्यटन, ऐतिहासिक पर्यटन आणि नैसर्गिक पर्यटन या तिघही प्रकारच्या पर्यटनाचा समावेश होता. त्याचा एकूण आराखडा तयार करण्याच्या नंतर ते जे प्रेझेंटेशन आहे ते पालकमंत्री साहेबांच्या समोर मांडला होता. त्याची मान्यताने त्याचं प्रेझेंटेशन, त्याचं सादरीकरण पंधरा दिवसाच्या अगोदर माननीय अजित पवार सराच्या समोर झाला होता. तर त्यांनीही त्याला तात्पुरता मान्यता दिली होती आणि त्याच्यानंतर काल तेवीस बावीस तारखेला माननीय सी एम सराच्या अध्यक्षतेखाली एपेक्स कमिटी, शिखर समितीची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये माननीय अजित पवार सर उपस्थित होते, माननीय पालकमंत्री साहेब उपस्थित होते, आपले सातारा जिल्ह्याचे आमदार मकरंद आबाही उपस्थित होते. तर त्याच्या उपस्थितीमध्ये त्याचं सादरीकरण आपण केलं आणि ते काल तीनशे एक्याऐंशी कोटीचा एकात्मिक पर्यटन आराखडा मंजूर झाला. हा आराखडामध्ये संपूर्ण जे आपला कोयना बॅकवॉटर आहे साताऱ्याचा वेस्टर्न घाट, जे युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून डिक्लेअर आहे, ति तिथला संपूर्ण एकशे दहा किलोमीटरच्या पट्ट्याचा समावेश आहे. तिथे आपण निसर्ग पर्यटनला वाढ देण्यासाठी एक आराखडा तयार केला होता. त्याच्यासोबत आपल्या साताऱ्याचा ऐतिहासिक किल्ला प्रतापगड, त्याचा जतन करणे, संरक्षण करणे, संवर्धन करणे आणि पर्यटना संदर्भात त्याला आणखीन चळवळ देण्यासाठी आपण एक आराखडा तयार केला होता. तेही कालची मीटिंगमध्ये मंजूर झालेलं आहे. याच्याशिवाय महाबळेश्वरमध्ये क्षेत्र महाबळेश्वर मंदिर, तिथे मोठ्या संख्येने प्रत्येक वर्षी श्रद्धालू येतात. प्रत्येक वर्षी जवळपास पंचवीस लाख लोक क्षेत्र महाबळेश्वर मंदिरला भेट देतात. तर त्यालासुद्धा आपण एक आराखडा तयार केला होता त्याचा एकूण विकास करण्यासाठी. तर ते एकशे सत्याऐंशी कोटीचा एक प्रोजेक्ट आहे, तर तेही काल मान्यता मिळाली. हा संपूर्ण एकात्मिक प्रोजेक्ट तयार करण्याचा आपला उद्देश असा आहे की सातारामध्ये पर्यटनबद्दल खूप जास्त स्कोप आहे. या ठिकाणी आपला एकमेव असा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असा जिल्हा असणार ज्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊसही पडतो आणि सर्वात कमी कमी पाऊस पण असतो. म्हणजे इथे आपल्याकडे चेरापुंजी पण आहे आणि राजस्थान पण आहे आणि त्या पद त्याच्यामुळे इकडे बरेचसे पर्यटन येऊ शकतात. जर आपण पर्यटनाच्या दृष्टीने जे गोष्टी लागतात, म्हणजे जसं की तिथे त्याचे होमस्टेसाठी सुविधा, तिकीट काउंटर, शौचालय, ट्रॅक्स वगैरे, बाकी सर्व माहिती ते जर आपण लोकांना व्यवस्थित दिली, त्यासोबत हा संपूर्ण पर्यटनाच्या पद्धतीने त्याचा विकास करून त्याची माहिती, त्याची मार्केटिंग चांगल्या पद्धतीने दिली, साताराचे जे संपूर्ण प्रोजेक्ट आहे त्याची एक वेबसाईट तयार करून लोकांना तिथे बुकिंग करण्यासाठी जर आपण सोय सुविधा उप उपलब्ध करून दिली तर मोठ्या प्रमाणावर सातारामध्ये मात्र देशाचे नाही संपूर्ण विश्वभराचे पर्यटक आपल्या सातारामध्ये येऊ शकतात. कारण दोन मोठे international airport, Mumbai international airport आणि पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट साताराचे खूप जवळ आहे, तर लोकांना इकडे यायला खूप सोपं आहे. आता लोक लोक वेगवेगळे लोकप्रतिनिधी प्रतिनिधीचे पाठपुरावामुळे बऱ्यापैकी सर्व पॉईंट्स आपले रोडने कनेक्ट झालेले आहे. तर कनेक्टिव्हिटीबद्दल सध्या काही अडचण नाही आहे. बी एस एन एलद्वारे आता मोबाईल कनेक्टिव्हिटीसुद्धा बऱ्याच ठिकाणी पोहोचलेली आहे. इलेक्ट्रिसिटी कनेक्टिव्हिटी चांगली आहे. जलजीवन मिशनमुळे आता प्रत्येक ठिकाणी, ऑलमोस्ट प्रत्येक ठिकाणी येणाऱ्या दिवसात, येणाऱ्या काळात पाण्याची व्यवस्था होऊन जाते. तर पर्यटनाची दृष्टीने जे काही आवश्यक गोष्ट आहे ते सर्व आता हळूहळू या ठिकाणी उपलब्ध व्हायला लागलेली आहे आणि हे पर्यटनाचा आराखडा येणाऱ्या दोन अडीच वर्षामध्ये कंप्लीट होणार आहे. आणि एकदा कंप्लीट झाला तर आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की सातारामध्ये जवळपास पाचशे कोटीची अर्थव्यवस्था तयार होऊ शकते आणि साताराचा जे मूळ ढाचा आहे अर्थव्यवस्थेचा ते ॲटलिस्ट पण पासष्ट टक्के म्हणजे सिक्स्टी फाय पर्सेंट जे आहे ते पर्यटनावर येऊ शकतो. याला यशस्वी करण्यासाठी सर्व लोकांचा सहभाग खूप आवश्यक आहे. प्रशासनासोबत सर्व लोकप्रतिनिधी, इकडचे स्थानिक लोक, सर्व सिव्हिल सोसायटी, इथे जे मोठे मोठे इंडस्ट्रीज आहे, एम I D C आहे, सर्व मीडिया, हा सर्व लोकांचा सहकार्य आवश्यक आहे. हा सर्व लोकांनी एकत्रित येऊन सहकार्य केला तर शंभर टक्के आपण साताऱ्याला एक पर्यटनाच्या दृष्टीने एक जागतिक स्थळ म्हणून डेव्हलप करू शकतो.